उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं आता दिल्लीकडे लक्ष आहे. आता दिल्ली फेऱ्या वाढणार, शिंदेंचं खासदारांसमोर हे वक्तव्य समोर आलंय. मागील आठवड्यात शिंदे अचानक दिल्लीत पोहोचले होते. दिल्लीत भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेऊन शिंदे पुन्हा मुंबईत परतले. तर शिंदेंच्या अचानक वाढलेल्या दिल्ली वाऱ्याचं कारण मात्र अद्याप गुलदस्त्यात आहे. तर ऑपरेशन टायगरसाठी शिंदेंच्या दिल्ली वाऱ्या आहेत अशी सुद्धा चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगत आहे. शिंदेंच्या अचानक वाढलेल्या दिल्ली वाऱ्याचं कारण मात्र गुलदस्त्यात आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं आता दिल्लीकडे लक्ष असल्याची चर्चा आहे. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत जोडलेत. शिवाजी, खरं तर मागच्या काही दिवसांपासून आपण चर्चा ऐकतोय की ऑपरेशन टायगर हे शिंदे राबवणार आहेत आणि त्याच संदर्भात राजधानी दिल्लीचे दौरे आता एकनाथ शिंदेंचे वाढलेत का अशी चर्चा सुरू आहे. काय या बाबतीतली सविस्तर माहिती?
एक बाब महत्वाची आहे, कारण या अगोदर शिंदे फारसे दिल्लीत येत नसायचे, मात्र ते आता स्वतः म्हणतायत की मी दिल्लीत येणार आणि दिल्लीतील खासदारांची समस्या त्या आदबीने विचारतात, त्या समजून घेतात, त्या संदर्भात कोणकोणत्या मंत्र्यांकडे पाठपुरावा करणं अपेक्षित आहे हे देखील समजून घेऊन ते स्वतः ते त्यांच्यासह श्रीकांत शिंदे हे डिनर डिप्लोमसी आयोजित केल्यानंतर त्यामध्ये सर्व खासदारांचं म्हणणं ऐकून घेतलं, त्यांच्या अडचणी काय आहेत तेही समजून घेतलं आणि महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून काय काय केलं जाऊ शकतं, त्यांच्याकडे असलेली जी खाते आहेत त्यासह इतर मंत्र्यांकडे, इतर पक्षाच्या नेत्याकडे जरी खाते असली तर त्या संदर्भात काय केलं जाऊ शकतं ही देखील माहिती घेताना शिंदे पाहायला मिळत आहेत. आणि जेव्हा गरज असेल तेव्हा मी स्वतः येईल, तुम्ही मला सांगा, इथपासून त्यांनी खासदारांना सूचना दिल्याचं कळत आहे. आमदारांशी दिल्लीमध्ये आल्यानंतर सूचना दिल्या, तुमच्या मतदारसंघामध्ये दिल्लीतून कोणता निधी अपेक्षित आहे ते देखील सांगा. तर एकंदरीत शिंदे यांनी दिल्लीचं महत्व समजून घेतलेलं आहे. महाराष्ट्राचा निधी त्याचबरोबर दिल्लीचा निधी देखील आपल्या राज्यामध्ये यावा या दृष्टिकोनातून शिंदे आणि शिंदे यांच्यासह जर आपण पाहिलं तर इतर जे नेते आहेत शिवसेनेचे हे प्रयत्न करताना पाहायला मिळत आहेत. तर त्याच्या पलीकडे जाऊन अलीकडे जी चर्चा सुरू आहे ऑपरेशन टायगर, त्या दृष्टिकोनातून देखील चर्चा होत असल्याचं समजतंय. कारण शिंदे हे स्वतः खासदारांना थेट मदत करतात. भाजपच्या जे इतर खासदार आहेत त्यांना थेट अशा पद्धतीने मोदी यांच्यापर्यंत जाण्याचं कठीण असतं, मात्र शिंदे यांच्या मार्फत जे खासदार आहेत शिवसेनेचे ते थेट तिथपर्यंत पोहोचतात किंवा नेत्यांपर्यंत पोहोचतात. यामुळे शिवसेनेमध्ये असलेल्या खासदारांचा हा फायदा होताना पाहायला मिळतोय. दुसरीकडे ठाकरे यांच्या पक्षामध्ये अशा पद्धतीची सिस्टीम नाही. शरद पवार यांच्या पक्षामध्ये अशी सिस्टीम आहे, अशी पद्धत आहे की स्वतः सुप्रिया सुळे स्वतः जातात, तिथल्या स्थानिक खासदाराला घेऊन याच्या संदर्भात बातचीत करतात.
अगदी अगदी
कालच जर आपण पाहिलं सोयाबीनच्या प्रश्नावर निलेश लंके यांच्यासोबत त्यांनी अमित शहा यांची भेट मागितली, त्याच्याबरोबर शिवराज सिंग चौहान यांची भेट मागितली.
नक्कीच शिवाजी, या सर्व दिल्ली वारीचे नेमके परिणाम आगामी काळात महाराष्ट्राच्या राजकारणात काय होतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
अशा पद्धतीने आपण
खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल.